Bangad Maheshwari medical welfare society Bhilwara व महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा यांच्या सौजन्याने तसेच कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, महेश क्लब इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजीत सवायकल कॅन्सर अर्थात गर्भाशय ग्रीवा कर्करोगचे मोफत लसीकरण शिबिर घेण्यात आले. यामध्ये दोनशे वीस युवतींना लस देण्यात आली. या शिबिराप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभाचे मंत्री सत्यनारायण सारडा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटना अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर लाहोटी, सहमंत्री मनमोहन कासट, माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, राज्य कार्यसमिती सदस्य शांतिकिशोर मंत्री, जिल्हा महिला अध्यक्षा पुष्पा काबरा, महेश सेवा समिती सचिव राधामोहन छापरवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी प्रास्ताविक केले. प्रकल्प प्रमुख श्रीकांत मंत्री यांनी प्रकल्पाची विस्तृत माहिती दिली. प्रदेशमंत्री सत्यनारायण सारडा यांनी असे सांगितले की अशा पद्धतीचे शिबिर महाराष्ट्र राज्यामध्ये माहेश्वरी समाजामार्फत प्रथमच होत आहे. आजच्या काळासाठी अशी शिबिरे अत्यंत आवश्यक आणि लाभदायक असल्याचे सांगितले. डॉक्टर मोहिनी धूत व डॉक्टर राहुल चव्हाण यांनी या लसीकरणाच्या लाभाबाबत उपयुक्त माहिती दिली. शिबिर यशस्वी करण्यासाठी महेश क्लबचे अध्यक्ष बनवारीलाल झंवर, किशोर मुंदडा, महेश भुतडा, युवा संघटन अध्यक्ष आनंद बांगड, विनय बालदी, मुरली हेडा व कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे महेश क्लबचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. युवा संघटनेच्या संपूर्ण टीमने सांघिक कार्याचा आदर्शवत उदाहरण प्रस्तुत केले. शिबिरात महासभेचे माजी अध्यक्ष व बांगड ट्रस्टचे प्रमुख रामलाल सोनी, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभाचे अध्यक्ष मधुसूदन गांधी, जनसंपर्क मंत्री ओमप्रकाश तापडिया, समाजातील ज्येष्ठ चंदनमल मंत्री डॉक्टर श्रीवल्लभ मर्दा, डॉक्टर ललित सोमाणी, भिकुलाल मर्दा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या शिबिरासाठी ऑनलाईन नोंदणी घेतली होती. त्यामध्ये दोनशे वीस जणांनी नोंदणी केली होती. पुढील लसीकरण शिबिर लवकरच आयोजित केले जाणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा युवा संघटन सचिव कृष्णकांत भुतडा व जिल्हा सचिव लालचंद गट्टानी यांनी नियोजनबद्ध पद्धतीने यशस्वीपणे पार पडले.